आपण पाहत आहात Press Media News.
वडिलांचा खून करणाऱ्या मुलाला जन्मठेपेची शिक्षा, 10 वर्षांनी लागला निकाल. आपल्या सुनेवर वाईट नजर ठेवणाऱ्या वडिलांचा ऊस तोडण्याच्या कोयत्यानं वार करून त्यांचा खून करणाऱ्या मुलाला सत्र न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली. सचिन अंबादास खोत, वयवर्ष 27, राहणार उरळी कांचन असं शिक्षा झालेल्या मुलाचं नाव आहे. अंबादास दिगंबर खोत, वयवर्ष 52, राहणार उरळी कांचन असं खून झालेल्या वडिलांचं नाव आहे. ही घटना 29 ऑक्टोबर 2014 रोजी घडली होती. आरोपीचे वडील अंबादास खोत यांची आरोपीच्या पत्नीवर वाईट नजर होती. ते नेहमी आरोपीच्या पत्नीसमोर फिरायचे व तिचा हात धरून तिला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करायचे. 29 ऑक्टोबर 2014 रोजी अंबादास खोत हे जेवण करत असताना आरोपी सचिन त्याचे वडिलांना आपण रात्री शेतात पाणी द्यायला जाऊ असं म्हणाला. त्यावर त्याचे वडील अंबादास खोत हे सचिन याला तू शेतात पाणी द्यायला जा, मी घरात झोपतो असं म्हणाले. त्यांच्या बोलण्याचा राग आल्यानं त्यानं ऊस तोडण्याच्या कोयत्यानं वडील अंबादास खोत यांच्यावर वार करून खून केला. या गुन्ह्याचा सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित सिंग यांनी सखोल तपास करून सबळ पुराव्याअंती आरोपी विरुद्ध सदर न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. जिल्हा व सत्र न्यायाधीश PP Jadhav यांच्यासमोर या खटल्याची सुनावणी झाली. अतिरिक्त सरकारी वकील नामदेव तरळगट्टी यांनी बाजू मांडली. सरकार पक्षातर्फे सादर केलेले पुरावे ग्राह्य धरून न्यायालयानं आरोपीला जन्मठेप व 25,000 रुपयाचा दंड आणि दंड न भरल्यास 3 महिने सक्त मजुरी अशी शिक्षा सुनावली. अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार ललिता कानवडे यांनी या खटल्यात कोर्ट पैरवी म्हणून कामकाज पाहिले.
Bureau report, Suraj Parve.